15 कोटी रुपयांची ऑफर नाकारणारे कुठे आणि पाच पाच हजारांमध्ये मतं विकणारे कुठे? नेमकं काय म्हणाले राज ठाकरे ठाण्यातील सभेत, एक नजर टाकूयात.
शैलेश धात्रक, एका ते काय प्रभागात चारचा प्रभाग असतो ना, त्याच्यामध्ये एका कुटुंबातले तिघे जण उभे आहेत. शैलेश धात्रक, मनीषा धात्रक आणि पूजा धात्रक. किती पैशाची ऑफर झाली असेल तुम्ही कल्पना पण नाही करू शकत. म्हणजे काय लेवलचा बाजार मांडला या लोकांनी, तुम्हाला अंदाज येईल. या तीन लोकांना एका घरात मिळून 15 कोटी रुपयाची ऑफर दिली गेली. 15 कोटी. आणि मला ते मुद्दामून इकडे बोलवायचे होते त्यांना, त्यांनी 15 कोटीची ऑफर नाकारून ते निवडणुकीला उभे राहिलेत. 15 कोटी, 15 कोटी रुपयाची ऑफर नाकारणारे कुठे आणि 5-5 हजार रुपयामध्ये मतं विकणारे कुठे?